नमस्कार, मी वैशाली. लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी भगिनींसाठी एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. जून महिन्याचा हप्ता अजून का आला नाही आणि आता जून जुलैचे मिळून तीन हजार रुपये एकत्र मिळणार का, या प्रश्नांनी माझ्या अनेक भगिनींच्या मनात घर केलं आहे. चला, यामागचं नेमकं कारण आणि सध्याची परिस्थिती काय आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळतात. मात्र जून महिना संपायला आता अवघे तीन दिवस उरले असताना या महिन्याचा हप्ता अद्याप खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे साहजिकच राज्यातील माझ्या अनेक भगिनींमध्ये चिंतेचं आणि अस्वस्थतेचं वातावरण पसरलं आहे. याच पार्श्वभूमीवर आता एक मोठी शक्यता वर्तवली जात आहे. ती म्हणजे जून आणि जुलै महिन्याचे असे दोन्ही हप्ते मिळून एकूण तीन हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात एकदम जमा केले जाऊ शकतात. या शक्यतेला आधार आहे तो मागच्या अनुभवांचा. यापूर्वीही अनेकदा दोन महिन्यांचे हप्ते एकत्र जमा झाल्याचं आपण पाहिलं आहे. अगदी मे दोन हजार पंचवीसचा हप्ता देखील जूनच्या पहिल्या आठवड्यातच जमा झाला होता. त्यामुळे हाच पॅटर्न पुन्हा दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे पैसे नेमके कधी येणार हे अवलंबून आहे सरकारच्या अधिकृत घोषणेवर. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे या सहसा स्वतः हप्ता वितरणाची घोषणा करतात आणि त्यानंतरच निधी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतो. मात्र जून महिन्याचा हप्त्याबाबत त्यांच्याकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती किंवा घोषणा समोर आणलेली नाही. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता सरकारच्या घोषणेकडे लागले आहे. एकंदरीत काय तर जूनचा हप्ता लांबल्याने चिंता असली तरी तीन हजार रुपये एकत्र मिळण्याचीही आशा निर्माण झाली आहे. सरकार यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन घोषणा करेल अशी अपेक्षा आहे. या संदर्भातली कोणतीही छोटी मोठी अपडेट मिळताच आम्ही ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमचे संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.